जगातला वेगळा जर एक नवीन आजोबा बघायला भेटत असेल तर जिंतूरमध्ये बघायला भेटतोय. रस्त्याच्या वरची नाली. मला तर त्या खरं त्या इंजिनियरचे, ज्या ज्या माणसाने ते डिझाईन केले ना, त्याचा सत्कार करावा वाटतोय. सध्या आपण जिंतूर येलदरी रोडवरती आहोत आणि हा जो पॅच आहे, एवढा पॅच तुम्ही चौकापासनं एक 500 मीटरवर तर पॅच असेल. इथे एखाद्या गाडीचा जर बसचा ऍक्सिडेंट झाला, 20-25 लोक जर मेले, तेव्हा इथल्या प्रशासनाला जाग येणार आहे का? मला सांगा, या पॅचवरती एवढा, आता हे मेन रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, वर्दळीचा रस्ता आहे, त्याच्यावरती एवढी घाण, तर त्याला जर कारण कोण असेल तर जिंतूरची नगर परिषद. मला सांगा, ही जी नाली आहे ही जगामध्ये वेगळी, जगातली पहिली नाली मला दिसायला भेटते की म्हणजे रस्त्याच्या वरती एवढी हाईट उचललेली त्याची. ती नाली बघा तुम्ही, एक दोन हात वरती ती नाली आहे आणि त्याच्यातनं ड्रेनेज इथलं घाण पाणी फ्लो होतं तिथे. बरं चला, ते पाणी कुठं येतं माहिती आहे तुम्हाला? ते रस्त्यावर तो पॉट होल दाखवा एकदा, ते वाला होल दाखवा त्यांना. त्या त्या होलमधनं तो पाणी रस्त्यावरती येतो आणि रस्त्यावरची घाण पूर्ण इथं लोकांना त्रास होतो. तुम्हाला सांगतो, ही एवढी घाण परिस्थिती जर आपल्याला जर भोगावं लागत असेल तर याचं कारण म्हणजे काय, तर आपण झोपेत आहोत, झोपेत. आपल्याला कधी जागायचं आता ही वेळ आहे. नगर परिषदची निवडणूक आलेली आहे. आपले मुद्दे जर आता जर क्लिअर नाही झाले तर इथून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पण होणार नाही. वारंवार आम्ही प्रश्न विचारतो, आमचं तोंड लोकांना दिसतं, परंतु प्रशासन करतंय काय हे मला अजूनही कळत नाही.
बोलो आजादी, ओ बोलो आजादी.